खोतवाडीमधील अयोध्या नगर परिसरात घाणीचं साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील अयोध्या नगर परिसरात मुख्य रस्त्याकडेलाच घाणीचं साम्राज्य पसरलं असून त्याकडे यापूर्वी ग्रामपंचायतनं दुर्लक्ष केलं होतं. त्यामुळे साथीच्या रोगांना निमंत्रण मिळत आहे.
खोतवाडी तारदाळ या मुख्य रस्त्यावरती असणाऱ्या अयोध्यानगर परिसरात गटर्सची कमतरता आहे. या ठिकाणीच तेथे असणाऱ्या बेकरीचे सांडपाणी साचून त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य तयार झालं असून त्या दुर्गंधीयुक्त पाण्याचा त्रास तेथील नागरिकांना आरोग्यास घातक ठरत आहे. याबाबत तेथील स्थानिक नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाला दुर्गंधीयुक्त पाण्याची समस्या याबद्दल तक्रार दिली होती, परंतु याबाबत ग्रामपंचायतीने यापूर्वी दुर्लक्ष केल्याने तेथील परिस्थिती जैसे थेच होती. परंतु तेथील स्थानिक नागरिकांचा रोष वाढल्याने गुरुवारी सकाळी खोतवाडीचे सरपंच विशाल कुंभार व उपसरपंच गजानन नलगे यांनी अयोध्यानगर येथील परिसरात भेट देऊन तेथील सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी गटर्सचे काम लवकरात लवकर करणार असल्याचे नागरिकांना सांगत तोपर्यंत बेकरीमधील सांडपाणी रस्त्याकडेला सोडू नये अशा सूचना संबंधितांना त्यांनी दिल्या. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.